आई लग्न लावून द्यायला तयार-तरीही बलात्कार करून गर्लफ्रेंडची हत्या करण्यात आली आहे. सनकी प्रियकरानं असं का केलं याची चर्चा सगळीकडे सुरू आहे. त्यानं तिला घराजवळ बनवलेल्या कच्च्या घरात बोलावलं. अर्ध्या भागात शेणाच्या गोवऱ्या ठेवल्या होत्या. आरोपीनं तिथे प्रेयसीवर बलात्कार केला. कपड्यानंच तिचा गळा दाबून हत्या केली आहे. त्यानंतर मृतदेह आणि कपडे शेणाच्या गोवऱ्यामध्ये लपवून तो फरार झालाय. सनकी प्रियकराच्या या कृत्यानं सगळेच जण हादरलेत. प्रेयसीचा मृतदेह आणि तिचे कपडे शेणाच्या गोवऱ्यामध्ये लपवून ठेवले व तो फरार झालाय. दुसरीकडे युवतीचा शोध लागत नसल्यानं पोलिसांनी तपास सुरू केला. आरोपी प्रियकर इतका भयंकर गुन्हा करून देखील लोकांमध्ये अनोळखी बनून फिरत होता. मध्य प्रदेशच्या गुना जिल्ह्यात ही भयंकर घटना घडली आहे. गुना जिल्ह्यातील धरणावद या पोलीस ठाण्यात येणाऱ्या सुहाया गावात हे भयानक हत्याकांड घडलंय. रिंकू लोधा नावाच्या युवकाचं शेजारी राहणाऱ्या मुलीसोबत प्रेम प्रकरण होतं. दोघांच्या लग्नाचा प्रस्ताव आल्यानंतर आई सुद्धा तयार झाली होती. मात्र हे सारं काही नको ते घडून गेलं. विवाह बंधनात अडकण्याआधीच नाराज रिंकूनं युवतीला एकट्यामध्ये भेटण्यासाठी बोलवलं आणि निर्घृणपणे हत्या केली आहे.